हमास आणि इस्रायलमधल्या शस्त्रसंधीमधला महत्त्वाचा टप्पा आज पार पडला. आज हमासनं सर्व जीवित इस्रायली ओलिसांची सुटका केली, तर इस्रायलनंही पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका केली. त्यामुळे साऱ्या जगाने सुटकेचा निश्वास सोडलाय. ज्या ओलिसांच्या सुटकेसाठी इस्रायलनं हमासवर जोरदार हल्ले चढवून गाझा बेचिराख केलं होतं ते ओलिस घरी त्यांच्या कुटुंबियांकडे परतले. त्याचवेळी आजच्या या दिवशी खुद्द अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे देखील इस्रायली संसदेत हजर होते. पाहूया नेमकं काय काय घडलं आज दिवसभरात. अखेर 2 वर्षांनंतर इस्रायली ओलिस परतले. इस्रायलकडूनही पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका. 2 वर्षांनंतर घरवापसी. 7 ऑक्टोबर 2023 रोजी दक्षिण इस्रायलवर हमासनं हल्ला केला तेव्हा त्यांनी सुमारे 250 इस्रायली नागरिकांना ओलीस ठेवलं होतं आणि तेव्हापासून हमास इस्रायलमध्ये भयंकर युद्ध सुरू झालं. ओलिसांच्या सुटकेसाठी इस्रायलनं प्रचंड प्रयत्न केले, हमासला नामोहरम केलं. 20 जानेवारीनंतर 1.5 महिन्यांच्या कालावधीत यातील बहुतांश ओलीस परत पाठवण्यात आले. मात्र त्यानंतर सुमारे 48 ओलीस हमासच्याच ताब्यात होते. त्यातील 28 जण मृत होते तर 20 जिवंत. त्यांनाच परत आणण्यासाठी पुन्हा युद्ध सुरू झालं आणि अखेर हमासनं ट्रम्प यांच्या शांतता अटी मान्य केल्यानंतर सोमवारी हे ओलीस आपल्या मायदेशी परतले. 20 ओलिसांची हमासनं सुटका केली. हे ओलीस 2 टप्प्यांमध्ये सोडण्यात आले. पहिल्यांदा 7 तर नंतर 13 जणांची सुटका करण्यात आली. त्यांना हमासनं आधी रेड क्रॉस सोसायटीच्या पथकाच्या सुपूर्द केलं आणि त्यानंतर त्यांना मध्य इस्रायलमध्ये हेलिकॉप्टरनं आणण्यात आलं. तेल अवीवमध्ये सर्व ओलिसांचे नातलग मित्र त्यांची वाट पाहत होते. इस्रायली वृत्तवाहिनीनं पहिल्या टप्प्यातील ओलिसांना रेड क्रॉसकडे सोपवण्यात आल्याचं जाहीर करताच तेल अवीवमध्ये जमलेल्या नागरिकांनी एकच जल्लोष केला. देशभरातच हजारो नागरिकांनी ही सुटका टीव्ही स्क्रीनवर पाहिली. नातलगांचा आनंद तर गगनात मावत नव्हता.
Moment where the Jewish people is united, and this you see the
खरंच खूप उत्साह आहे. सारे ज्यू नागरिक एकत्र आलेत आणि एखाद्या कुटुंबासारखे इथे जमलेत. काही जण खूप तणावात आहेत आणि दुःखीही आहेत, कारण आमचा एलॉन आमच्यापासून दुरावला होता. त्याला ओलीस ठेवण्यात आलं होतं, मात्र आता तो परत आलाय.
because Alon was take out from us, turned out from us, and now this is a great happiness. And
अचानक असं वाटतं की श्वास पुन्हा सुरू झालाय. खूप मोठं दडपण दूर झालंय. मी खरंच खूप खुश आहे आणि आभारी आहे. शब्दही उरले नाहीयेत माझ्याकडे. 7 ऑक्टोबरपासून आम्ही खूप काही सहन केलं आणि आता जे अनुभवतोय तो केवळ आनंद आहे. इतका आनंद कदाचित झालाच नसेल. तर एका इस्रायली ओलिसाच्या आईनं तर त्याच्याशी थेट फोनवरून व्हिडिओ कॉलवरून संवाद साधला. आपल्या लेकाला 2 वर्षांनंतर पाहून तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
חיים שלי, תודה.
तू परत येतोयस, तुला कळलंय ना, तू परत येतोयस? मला खूप आनंद होतोय. कसं सांगू, खरंच खूप आनंद होतोय.
הביתה, חיים שלי, אמא, אתה בא הביתה, אין מלחמה.
गेले 2 वर्ष हे ओलीस हमासच्या ताब्यात होते आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत होते. युद्धकाळात काही दिवसांपूर्वीच हमासनं या ओलिसांचे व्हिडिओ जारी केले होते. त्यात त्यांची स्थिती पाहून सारा इस्रायल खवळला होता. पंतप्रधान नेतन्याहूंविरोधात जनक्षोभ वाढत होता. मात्र अखेरीस आता ट्रम्प यांच्या मध्यस्थीला यश आल्यानंतर हे ओलीस आपापल्या घरी परततायत. हे पॅलेस्टिनी इस्रायली तुरुंगात कैद होते. त्यातील काहींना जन्मठेपेची शिक्षाही सुनावण्यात आली होती, तर काहींना युद्धकाळादरम्यान गाझामधून अटक करण्यात आली होती. ओलिसांच्या सुटकेच्या बदल्यात सुमारे 2000 पॅलेस्टिनी कैद्यांना इस्रायल सोडणार आहे. त्यातील या 108 कैद्यांना घेऊन येणारी बस पाहताच पॅलेस्टिनी नागरिकांनीही एकच जल्लोष केला. बेतुनियामध्ये या कैद्यांना बस घेऊन आली होती. अनेकांनी आपल्या जीवाभावाच्या माणसांना 2 वर्षानंतर पाहताच आलिंगन दिलं. हे सारे कैदी वेस्ट बँकेतील ओफेर तुरुंगातून सोडण्यात आले. त्यातील एका बसला गाझापट्टीत सोडण्यात आलं होतं. दरम्यान कैद्यांना सोडण्यात येणार असल्याचं कळताच वेस्ट बँकेतील इस्रायली तुरुंगाबाहेर पॅलेस्टिनी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यामुळे गर्दीला नियंत्रणात आणण्यासाठी एका इस्रायली लष्करी वाहनातून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या, तर आकाशात ड्रोन्सही गस्त घालत होते. दुसरीकडे काही पत्रकही भिरकावण्यात आली. या दहशतवादी संघटनांशी संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असा मजकूर लिहिलेला होता. मात्र ही पथकं कुणी भिरकावली याबाबत कोणतीही अधिकृत माहिती इस्रायली सैन्यानं दिलेली नाही. दुसरीकडे इस्रायली ओलिसांना रेड क्रॉसकडे सुपूर्द करण्यात आल्यानंतर त्यांना सर्वप्रथम रुग्णालयात आणण्यात आलं. तिथं त्यांच्यावर प्राथमिक उपचार आणि तपासणी करण्यात आली. तर इस्रायलमध्ये देखील काही हॉस्पिटल्स तयार ठेवण्यात आलेली आहेत. हॉस्पिटल्समधील काही डॉक्टर्सही या ओलिसांचे नातलग आहेत. त्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
A doctor, a nurse, a psychosocial.
खरंच उत्साही आहे मी. मला आठवत नाही नजीकच्या काळात मी अशी हसले असेन की नाही. थोडी नर्वसही आहे मी. माझा भाऊ कसा आहे, कोणत्या अवस्थेत भेटेल याचा विचार करून मला अस्वस्थ व्हायला होतंय. आशा करते की सारे सुखरूप असावेत, त्यांची तब्येत बरी असावी. माझा भाऊ त्याच्या मुलांना लवकरच भेटेल याचाही आनंद आहे.
We try to make this place look as much.
दुसरीकडे सारं सुरू असतानाच हमासचा दोगमुश या जमातीशीही संघर्ष उफाळून आला. रविवारी गाझा शहरातील हमास आणि दोगमुश या जमातीमध्ये संघर्ष झाला. यात 64 जणांचा मृत्यू झाला. यात 52 दोगमुश नागरिक तर 12 हमास सैनिकांचा समावेश आहे. हमासच्या सैनिकांनी साबरा परिसरातील आदिवासी जागांवर हल्ला सुरू केल्यामुळे हा हिंसाचार उफाळून आला. दोगमुश जमातीनं हमासवर युद्धबंदीचा फायदा घेत त्यांना लक्ष्य केल्याचा आरोप केला. तर या रक्तपातात सहभागी असलेल्या गुन्हेगारांनी रविवारपर्यंत आत्मसमर्पण करावं असा इशारा हमासनं दिलाय. दोगमुश जमातीचा एक गट इस्रायलशी संबंधित सशस्त्र गट असल्याचा हमासचा संशय आहे. याच दरम्यान एका पॅलेस्टिनी पत्रकाराचीही हत्या झाली आहे. हमासच्या याच कृतीमुळे पुढील शस्त्रसंधी पाळण्यावरून हमासबाबत संशय निर्माण होतोय. याआधी जानेवारी महिन्यात शस्त्रसंधी झाली होती. तिचा पहिला टप्पा सुरळीत पार पडला होता.
31 August 2025 पर्यंत 148 ओलीस इस्रायलमध्ये जिवंत परतले होते. 5 जणांना हमासनं कोणत्याही कराराशिवाय सोडलं होतं, तर 105 जणांची 2023च्या युद्धबंदीनुसार सुटका करण्यात आली. त्यावेळी इस्रायलनं 150 पॅलेस्टिनी कैद्यांना सोडलं होतं. जानेवारी 2025मध्ये 30 जणांना सोडण्यात आलं होतं. त्यावेळी हजारहून अधिक पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका झाली. 8 जणांना इस्रायली सैन्यानं सोडवून आणलं होतं. तर 13 ऑक्टोबर 2025 पर्यंत 168 ओलीस जिवंत परतले. आजवर 58 ओलिसांचे मृतदेह परत पाठवण्यात आले, तर सुमारे 2000 कैद्यांना सोडण्यात येणार आहे. जानेवारी 2025 नंतर हमास इस्रायल शस्त्रसंधी मोडली गेली. त्यावेळचा हमास आणि आताचा हमास यात थोडा फरक आहे, कारण इस्रायलनं मध्यंतरीच्या काळात हमासच्या महत्त्वाच्या नेत्यांना ठार करत हमासची शक्ती क्षीण केली आहे. तरीही हमासला ट्रम्प यांच्या काही अटी अद्याप पूर्णपणे मान्य नाहीतच, त्यामुळे सध्या तरी अंधुकशी शंका आहेच. तरीही 2 वर्षानंतर का होईना सर्व ओलिसांची सुटका झाल्यामुळे सर्वत्र सुटकेचा निश्वास सोडला जातोय. Bureau report, NDTV Marathi.